नमस्कार मंडळी, आईच्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी अख्ख्या उडदाची आमटी बनवत आहे बरं का. तर त्यासाठी हे उडीद मी स्वच्छ नीट करून धुवून घेतलेले आहेत आणि भिजत टाकलेले आहेत चार पाच तासासाठी. हा लसूण घेतला आहे, हे लाल तिखट, हळद, कांदा, मिरची आणि आलू आलं आणि लसूण पेस्ट. तर हे सगळं मी आता डाळीत घालते. दोन मिरच्या, आलं, कच्चा लसूण, कच्चा कांदा आणि तिखट आणि हळद हे सगळंच आता मी कुकर लावताना ह्या डाळीत सगळं सगळं घालत आहे. ही डाळ अतिशय पौष्टिक असते आणि या डाळीच्या सेवनानं पित्त कमी होते. तर असे हे सगळं मिश्रण मी आता कुकरला लावत आहे. ही डाळ नीट करून स्वच्छ धुवून चा मग ती भिजत घालायची असते आणि भिजत घातल्यानंतर सुद्धा त्याचं आपण ज्यावेळेला हे कुकर लावतो त्याच्यावर त्याचं पाणी काढून टाकायचं असते, कारण उडदाचा एक स्वतःचाच एक स्मेल असतोय बरं का, तो जरा जास्त डार्क असतोय. स्मेल राहू नये म्हणून ते पाणी टाकून मग आपण दुसरं ताजं पाणी गरम करून हे कुकर लावताना घालायचं. आता ही माझी डाळ शिजून तयार आहे. तर आता मी ह्याला फोडणी टाकून घेत आहे. डाळ चांगली सरसरीत शिजलेली आहे बरं का, कारण मी ते भिजत घालताना सुद्धा दोन तीन पाण्यात धुवून गरम पाण्यात भिजत भिजत घातली होती. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्कीच कळवा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. आता ही डाळ मी चांगली रवीनं घटलून घेत आहे, एकजीव करून घेत आहे, की जेणेकरून पाणी आणि अख्खी डाळ ती एकजीव व्हावी. आता एका गॅसवर मी कढई ठेवली आहे. तुम्ही फोडणीला तूप वापरा अगर तेल वापरा.
तेल कडक झाल्यानंतर त्यात मी मोहरी तडक्यासाठी वापरत आहे. मोहरी कडकडली की जिरे घालत आहे. त्यानंतर हा लसूण आणि हा कांदा मी त्यात फोडणीत टाकत आहे. आता फोडणीत मी कढीपत्ता घालते. ह्या सगळ्याला गुलाबी कलर येईपर्यंत हे सगळं एकजीव मी तेलात परतून घेत आहे. आपण जे आता मिक्सरला कुकरला लावलेली जी डा डाळ आहे ही एकसारखी घटलून घ्यायची. जेवढी ही डाळ एकजीव होईल तेवढी ही आमटी स्वादिष्ट होत्या. आता फोडणीत मी हिंग घालत आहे. हिंग चांगला भाजून घ्यायचा. मग कोथिंबीर घालते मी. तिखट चवीपुरतं. आपण मगाशी कुकर लावताना त्यात दोन ओल्या मिरच्या घातलेल्या होत्या, तर आपल्याला तिखटाचं प्रमाण जसं हवं असेल तसं वरून हे तिखट घालायचं. आणि आता हे सगळं त्या फोडणीत ओतून घ्यायचं. आता मी परत पाणी थोडंसं कमी पडतं म्हणून गरम करायला ठेवलेलं आहे. मा माझी ही रेसिपी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशी ही डाळ तयार होत्या, अतिशय पौष्टिक आणि तोंडाची चव वाढवणारी. ही सालीसकट डाळ असल्यामुळं ही आरोग्याला फारच उत्तम आहे. एकदा हे करून माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.